नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे निलेश निमरड. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, कशा आहात सर्वजण तुम्ही? मजेत ना? तुमच्यासाठी मी आज व्हिडिओ गडचिरोली सिटीबद्दल घेऊन आलेला. तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे ते माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्रायबर करून द्या. तर व्हिडिओला आपण बघणार आहोत सगळ्यात पहिले सेमाना देवस्थान. हा मित्रांनो चामोर्शी मार्गावर गडचिरोलीपासून चार किलोमीटर अंतरावर पडतो मित्रांनो. हे बघू शकता सेमाना देवस्थान कसं आहे. तर जसे मित्रांनो तुम्ही थोडं समोर जाल, समोर झाल्यानंतर तुम्हाला एक रोड दिसतो. जो रोड तो डाव्या हाताकडे जाणार आहे तो कोटगल आणि कॉम्प्लेक्स तिकडे जातो आणि लगेच तुम्हाला जो समोर सरळ जाणारा रोड दिसतो तो गडचिरोलीच्या चौकामध्ये जातो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांच्या कार्यकाळात चंद्रपूर जिल्ह्याच्या विभाजन करून Gadchiroli जिल्ह्याची निर्मिती केली. जिल्ह्याची निर्मिती तारीख सव्वीस ऑगस्ट एकोणवीसशे ब्याऐंशी रोजी करण्यात आली. संपूर्ण Gadchiroli जिल्हा हा पूर्वी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये समावेश होता. Gadchiroli व सिरोंचा हे ठिकाण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तालुके म्हणून होते. जेव्हा मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्यामधून Gadchiroli जिल्हा हा अलग झाला तेव्हा आपल्या Gadchiroli जिल्ह्यामध्ये आठ तालुके होते. ते कोणते कोणते? Gadchiroli, आरमोरी, कुरखेडा, धानोरा, चामोर्शी, सिरोंचा, अहेरी व एटापल्ली असे मित्रांनो आठ तालुके होते. पंधरा ऑगस्ट एकोणवीसशे ब्याण्णव रोजीला चार तालुक्याची निर्मिती करण्यात आलेली आहे. ते कोणते कोणती ते बघून घेऊया. पहिला देसाईगंज वरसा, दुसरा कोरची, तिसरा भामरागड, चौथा मुलचेरा. मग आपल्या असे एकूण Gadchiroli जिल्ह्यात एकूण बारा तालुके झालेले आहे मित्रांनो. हे गोष्ट लक्षात ठेवा. पण Gadchiroli हा जिल्हा अतिपूर्वेकडे जिल्हा म्हणून पण ओळखला जातो. आणखी एवढंच नाही मित्रांनो, आपला Gadchiroli जिल्हा जंगलाचा जिल्हा म्हणून पण ओळखला जातो, नक्षलग्रस्त म्हणून पण जिल्हा ओळखला जातो. पण मित्रांनो मी तुम्हाला जे गोष्ट सांगतो ते गोष्टात एक लक्षात ठेवा मित्रांनो. मित्रांनो महाराष्ट्रामध्ये आदिवासी जिल्हा कोणता आहे म्हटल्यानंतर तो येतो मित्रांनो नंदुरबार. मग त्याच्यानंतर मग मित्रांनो आपला Gadchiroli जिल्हा येतो, हे लक्षात ठेवा पण मित्रांनो.
Gadchiroli च्या पूर्वेकडे धानोरा तालुका आहे आणि पश्चिमेकडे चंद्रपूर जिल्हा आहे आणि उत्तरेला आरमोरी तालुका आहे आणि दक्षिणेकडे चामोर्शी व एटापल्ली तालुका आहे. गोंडवाना सैनिक विद्यालय चामोर्शी रोड इथे आहे. वैनगंगा ही नदी तालुक्याच्या पश्चिमे सीमेवरून वाहते आणि कठानी, पोटफोडी व पोहार या नद्या तालुक्यातून वाहते. जसे आपण समोर चाललो मित्रांनो, चौकानंतर आपण जसे आपण उजव्या हाताला फिरू तो धानोरा रोडला, तर आपणाला सगळ्यात पहिले महिला व बाल रुग्णालय गांधी चौकाच्या थोडं साईडलाच आहे आणि याची स्थापना मित्रांनो पंधरा एप्रिल दोन हजार अठराला याची स्थापना झाली. हे जे मित्रांनो माहिती जे सांगत आहे मी ते धानोरा रोडची सांगत आहे. तसेच तुम्ही थोडा हॉस्पिटलनंतर थोडा समोर गेल्यानंतर तिथं तुम्हाला शिवाजी महाविद्यालय कॉलेज बघायला मिळणार. शिवाजी महाविद्यालय कॉलेज बघून झाल्यानंतर तुम्हाला तिथं थोडं समोर गेल्यानंतर बसस्टॉप मिळणार. बसस्टॉपच्या थोडे समोर गेल्यानंतर तुम्हाला जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँक मिळणार, ते धानोरा रोडला आहे. आणि त्याच्या थोडा साईडला गेल्यानंतर तुम्हाला जिल्हा स्टेडियम पण पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो आपण आता Gadchiroli च्या चौकाच्या जवळपास पोहोचलेलो आहोत, म्हणजे आपण चौकामध्ये पोहोचलेलो आहोत. इथं तुम्हाला पूर्ण पूर्ण तुम्हाला इथं माहिती सांगणार आहे मित्रांनो, कुठून कुठं जायचं आणि कुठून कुठं गेल्यानंतर तुम्हाला कोणता ॲड्रेस बघायला मिळणार मित्रांनो. इथं बघू शकता मित्रांनो, हा बॅनरवरती कोणता गाव आणि कोणती सिटी किती किलोमीटर दिलेला आहे ते बघू शकता पूर्ण. हा जो तुम्हाला चौक दिसताय ना मित्रांनो, हा Gadchiroli सिटीचा सगळ्यात मोठा चौक आहे मित्रांनो. समोर जो तुम्हाला सरळ रोड दिसतो मित्रांनो, तो जातो आरमोरी, ब्रह्मपुरी, वडसा, नागपूर. उजव्या हाताला तुम्हाला रोड जातो तो धानोरा आणि छत्तीसगडमध्ये जातो आणि जो डाव्या हाताकडे जो रोड जातो तो जातो मूल, चंद्रपूर इकडे जातो मित्रांनो. आता मित्रांनो आपण जाणार आहोत कॉम्प्लेक्सकडे. इथं आपण बघून घेणार आहोत काय काय आहे. इथं गोंडवाना विद्यापीठ M I D C road complex इथे आहे आणि याची घोषणा मित्रांनो मे दोन हजार दहामध्ये झाली आणि याची स्थापना दोन ऑक्टोबर दोन हजार अकराला झालेली आहे.
सामान्य रुग्णालय चंद्रपूर रोड तिथेच आहे मित्रांनो. आणि याची जी स्थापना आहे नऊ डिसेंबर एकोणवीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये स्थापना झालेली आहे. पोलीस मुख्यालय कॉम्प्लेक्स तो पण तिथेच आहे मित्रांनो. पोलीस मुख्यालयाची जी स्थापनेची आहे डेट एकोणवीसशे त्र्याऐंशीमध्ये. C R P F camp एकशे ब्याण्णव battalion M I D C road Kotgal road तो पण तिथेच आहे मित्रांनो. मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं वाटत आहे मला एकदा कमेंट करून सांगा. आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे ते माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्रायबर करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या, कारण का जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन तर सगळ्यात पहिले बघायला तुम्हाला मिळणार मित्रांनो. M I D C Kotgal Gadchiroli तो पण तिकडेच येतो मित्रांनो. याची जी स्थापना आहे एकोणवीसशे पंच्याऐंशी ते शहाऐंशीच्या दरम्यान झालेली आहे मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, बिल्डिंग किती छान दिसतो. आणि आता आपण चाललो समोर. मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण, मजेत ना? मला एकदा कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटत आहे तुम्हाला. याच्या साईडला मित्रांनो उजव्या हाताला I T I college आहे, हे बघू शकता. आणि हा आहे कृषी महाविद्यालय, बघू शकता.